क्लबमध्ये एक मोठं रिलीफ बनवलेलं आहे, वॉल म्युरल बनवलेलं आहे, वॉल पेंटिंग आहे. ते सांगली ब्रँडिंगच्या या आधारावर बनवलं.
अच्छा. तो सांगली ब्रँडिंग मध्ये पण बरेच बऱ्याच तुझ्या म्हणजे तुझा हात आहे तिकडे सांगली ब्रँडिंगच्या ह्याच्यात.
<laughs> हा हा तो योगायोग असा की Shekhar Gaikwad साहेब त्यावेळी जिल्हाधिकारी होते, तर त्यांना सांगली ब्रँडिंग थ्रू काहीतरी सांगलीमध्ये एक डेव्हलपमेंट म्हणजे एक कलेचा एक भाग म्हणून तो त्यांना लोकांपर्यंत आणायचा होता कलेतून.
हम्म हम्म. करायचं होतं. बरोबर.
मग जशा मीटिंग्स किंवा चर्चा झाल्या त्यातून असं समजलं की सांगलीतलं जे काही आहे पाहण्यासारखं ते आपण एका एका प्लॅटफॉर्मवर आणूया.
हम्म हम्म.
मग आमराई क्लब हे असं एक ठिकाण आहे की जिथे सगळे I S अधिकारी किंवा जे
बरोबर. अधिकारी सगळे असतात.
हा सगळे अधिकारी असतात, तर त्यांना आल्यानंतर बाबा सांगली काही पटकन एका चित्रातच कळावी.
बरोबर.
मग त्यामध्ये काय असावं, त्यामध्ये सांगलीची संस्कृती, सांगलीची खाद्यपदार्थ, सांगलीची शेतीविषयक, क्रीडा, संगीत, नृत्य, नाट्य हे सगळं आलं पाहिजे.
हम्म. हम्म.
मग तो सगळा विचार करून सांगली, मिरज असा सगळा जो आपला पूर्ण जिल्ह्यामध्ये जे काय आहे ते मी त्या आमराई क्लबच्या एका पूर्ण वॉलमध्ये दाखवलेलं आहे त्याच्यामध्ये.
हम्म.
आणि त्याशिवाय बऱ्याच ठिकाणी इथल्या सांगलीतल्या काही उद्योजकांच्या ठिकाणी पण काही सांगली चित्र आपली पोचली.